आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
धनश्री परिवाराचे संस्थापक प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर यांच्या शहात्तराव्या वाढदिवसानिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे शुक्रवार दिनांक सात मार्च रोजी सकाळी नऊ वाजता चारशेहून अधिक रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान करण्यात आलं.
ಇಲ್ಲಿ ಸಿವಿಲ್ ಕೊಡ್ತಾರೆ ನಿಮಗೆ ಮತ್ತೆ ಒಳಗೆ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಹಿಂದಿನ ಪೇಷಂಟ್ ಭಾಳ ಯಾರು ನಿಲ್ಲೋ ಸಮೇತ.
जनसेवेसाठी तत्पर असणारे धनश्री व सीताराम परिवार हा नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर राहिला आहे. धनश्री व सीताराम परिवाराचे संस्थापक प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून यावर्षी अन्नदानाचा उपक्रम हाती घेण्यात आला होता. या प्रसंगी धनश्री मल्टीस्टेट भंडारकवठे शाखेचे शाखाधिकारी दादासाहेब दसाडे, सोलापूर शाखेचे शाखाधिकारी सिद्धेश्वर अडगळ, धुळखेड शाखेचे शाखाधिकारी रवी अडोळे, तामलवाडी शाखेच्या शाखाधिकारी पौर्णिमा शिंदे, राघवेंद्र पाटील, भगवंत बिराजदार, गजानन स्वामी यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.